ऐरोली नवी मुंबईच्या प्रत्येक स्टेशनवरती महिलांसाठी शौचालय नाहीत, पाण्याचे प्रश्न आहे, CCTV आहेत आणि परवाच एक लेवा पटेदार हॉलचे एक मुलीचं बॅग हातातून निसकटून गेलं, परंतु ह्या ठिकाणचे कसल्याच प्रकारचे सुविधा नसल्यामुळे, पोलीस प्रोटेक्शन नसल्यामुळे तो पळून गेला चोर. बाकी बाहेर जे आहे सर्व गर्दुल्ले बसलेले राहतात, तर त्या गर्दुल्ल्याला हटवल्यानंतरच त्या मुलींचं हे होतं आहे. आज या ठिकाणी IT असल्यामुळे रात्री 2-2 वाजेपर्यंत मुली कामाला येतात आणि त्यांचं कसल्या प्रकारचं ह्या रेल्वे स्थानकावरती सुविधा नाही आहे, संरक्षण नाही आहे. ते संरक्षण झालं पाहिजे. आणि CCTVच्या संदर्भामध्ये आज सकाळी येऊन मुलाखत देऊन गेले त्यांनी भेटून की CCTVचं पास करले आता आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यापैकी एक मागणी आज सकाळी पास झालेली आहे. त्यांनी येऊन मला स्वतः येऊन भेटून की बाबा तुमची मागणी पास झाली CCTVच्या संदर्भामध्ये.
नवी मुंबई ये जो जितना भी रेलवे स्टेशन है उसके अंदर इतना गंदगी फैला हुआ है कि रेलवे और सिडको की मेरे को लगता है आंख बंद कर दिया है लोग ने. आज आप देख रहे हैं कि रेलवे स्टेशन में जो पार्किंग है वो किसी प्राइवेट बैंक को भाड़े पे दिया है. लोग गाड़ी कहाँ खड़ा करेगा? आप साफ सफाई देख रहे हैं कितना गंदगी है. यहाँ गर्दुले बैठे रहते हैं, दारू पीते हुए लोग बैठे रहते हैं. प्रशासन जो पैसेंजर आता है उसको कितना तकलीफ पड़ता है. ये सिडको और रेलवे इन्होंने जो 7 दिन के अंदर कार्रवाई नहीं किया तो हम लोग रेल रोको आंदोलन करेंगे. एक भी गाड़ी रेल जाने को नहीं देंगे और बम्बई से आने को नहीं देंगे.
आपल्याला आज आपल्या पक्षामार्फत जनजागृती करत असताना या स्टेशनला इकडे फुटपाथ तुटलेले आहेत. आतमधून जाणाऱ्या भुयारी मार्गातून तिथे सगळे गटारामधून पाणी येत आहे. समोर इंडिकेट कुठेही दिलेलं नाहीत रेल्वेला. पाण्याची समस्या भरपूर आहे. पिण्यासाठी लोकांना चांगलं पाणी भेटत नाही. सगळे ॲक्वागार्ड तुटलेले आहेत आणि इथे CCTV कॅमेरे कुठेही लागलेले नाहीत. आज महिलांना सुरक्षा नाही आहे आमच्या स्टेशनला. आणि आज इथे जवळजवळ स्टेशनला पार्किंगची सुविधा खराब झालेली आहे आणि इथे लोक आमच्या एरियातून इथे वॉक करायला येतात, त्यांना इथे रेल्वेतर्फे इथं पोलीस बंदोबस्त नाही आहे. महिला आज अशाच आमच्या फिरतात इकडे, त्यांना काहीतरी सुरक्षा रेल्वेच्या तर्फे पण पाहिजे. रात्री अहोरात्री आमच्या स्टेशनमधून मार्केटला जाणारे लोक भरपूर आहेत आणि त्याकरता रात्रंदिवस हे स्टेशन चालू असतं आणि अशा अवस्थेत इथे रेल्वेकडून सुरक्षा भेटलेली नाही आतापर्यंत. आणि केंद्र सरकारने याबाबत दखल घ्यावी, याबाबत आम्ही आज जनजागरण आंदोलन घेत आहोत.
हे रेल्वे स्थानकाच्या अंतर्गत जे मध्यमवर्गीय लोक आहेत, पिण्याची सोय नाही आहे, साफसफाई नाही आहे, शौचालयाची सोय नाही आहे, आणखीन गाड्या वेळेवर नाही आहेत, सिक्युरिटी नाही आहेत, महिला सुरक्षित नाही आहेत. ह्या रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभाराच्या विरोधात आम्ही करतो आहे हे आंदोलन. आम्ही आता 10 दिवसाचा आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे त्यांना. त्या 10 दिवसात अगर सुधरत नसतील किंवा सुविधा पुरवत नसतील तर आम्ही नक्कीच आंदोलनं करू रेल्वे प्रशासनाच्या विरोधात.
कशा प्रकारे आंदोलन असणार?
कशा प्रकारे आता ते ठरवलं जाईल. आम्ही शिष्टमंडळ घेऊन जे काही करायचं ते करू. संदर्भातच असणार सगळं.
जागतिक शहर असलेलं हे शहर असल्यामुळे नव्या मुंबईत जेव्हा मुंबईतून नवी मुंबईत आले तेव्हा लोकांना वाटलं एक स्वच्छ मुंबई, नवी मुंबई अशा प्रकारचं पारितोषिकाचा गवगवा नवी मुंबई महापालिका, सिडको, रेल्वे या सगळ्यामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं. ज्यावेळेस सिडको आणि रेल्वे इथे सिडकोने रेल्वे आणल्या आणि आजची परिस्थिती इतकी भयानक आहे की रेल्वेने प्रवास करणारा माणूस तोंडाला कपडा लावल्याशिवाय जाऊ शकत नाही. इथे घाणेरड्या अवस्थेत सगळ्या बाजूने घाण पडलेली आहे. जिथे पार्किंगचा स्लॉट दिलेला आहे तो रेल्वेने त्याला भाड्या तत्वावर बँकेनं दिलेला आहे आणि लोकांच्या गाड्या पार्किंगला जागा नाही. तिथे एक दारूचे अड्डे खोलून झाले रेल्वेच्या आजूबाजूला आणि ते गर्दुल्ले आणि दारुडे त्या प्रवाशांना येण्या जाणाऱ्या बाईला संरक्षण मिळणार नाही अशी भयावह अवस्था निर्माण झालेली आहे. जर प्रशासनाने त्वरित त्याच्यावर जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये फार मोठं जनआंदोलन करण्याची आमची तयारी आहे आणि आपण याच्यावरती कारवाई ठोस आम्हाला निर्णय सांगा, अन्यथा मुंबईतली ट्रेन नव्या मुंबईत येणार नाही, नव्या मुंबईतली ट्रेन मुंबईत जाणार नाही, अशा प्रकारचे आम्ही गलथान प्रकार करणार आहोत. आपण आपली भूमिका स्पष्ट आहे की आपण लोकांनासाठी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहे, त्यासाठी नागरिक सुविधासुद्धा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. पाण्याचे पिण्याचा गैरसोय आहे, टॉयलेट बाथरूमचे गैरसोय आहे, ॲक्सिलेटरची गैरसोय आहे. इथे म्हातारा माणूस कसा जाईल प्लॅटफॉर्मला चढेल, त्याच्याकडे सुविधा नाही. म्हणजे माणसाची माणुसकी रेल्वे आणि सिडकोने घालून टाकलेली आहे. आपण जर जात त्वरित जर डोळे बंद केलेले असेल तर जागे जागे व्हा, अन्यथा तुम्हाला जागे करण्याची आम्ही भूमिका करतो.